तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे तर शेवग्याच्या शेंगा. तर बघू शकता तुम्ही काळ्या मसाल्याच्या आहेत आणि खूप छान होतात. तर मी इथं मीठ हळद टाकून त्याला उकडून घेतलेल्या आहेत आणि त्या जास्त नाही उकडायच्या. आणि हे बघा मी मसाला काढून घेतलेला आहे, खोबरं आणि लसण काढलेलं आहे, इथं आपलं धने काढलेले आहे, थोडेसे शेंगदाणे काढलेले आहे आणि हे आहे फूल, हे आहे आपला गोडा मसाला सगळा. तर बघा हे मी काढून घेतलेले आहे आणि आता मी याला ना छान भाजून घेणार आहे. लय भाजू द्यायचं नाही याला, लय करपू दिल्यावर ना काळपट होती आणि कडूसर लागते भाजी. तर बघा मी अशा आकारामध्ये मस्तपैकी भाजून घेतलेले आहेत. कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि माहिती आहे का तुम्हाला खूप छान भाज्या होतात अशा काळ्या मसाल्याच्या. तर बघा तुम्ही मी कढईमधनं ताटात काढून घेतलेला आहे, तोपर्यंत मसाला भाजणं चालू आहे. तर बघा मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही आता हा मसाला मिक्सरला काढते. मिक्सरला मी थंड झाल्याच्यानंतर लावून घेतलेला आहे. तर बघा तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं. तर बघा असा बारीक मसाला मी काढून घेतलेला आहे आणि याचा बघा इतका छान वास येत होता ना, खूप छान वास येत होता. तर बघा मी याच्यामध्ये ना 4 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेल तुमचं तुम्हाला कमी जास्त प्रमाण करू शकता तुम्ही. तर चला मी यामध्ये टाकून घेतलेले आहे मोहरी. तर चला आता मिरची पावडर टाकून घेते मी चवीनुसार, तुम्हाला जेवढी आवडन तिखट तेवढ त्यानुसार तुम्ही तिखट टाकू शकतात. आता खूप जणांना कमी तिखट लागतं, खूप जणांना जास्तही लागतं. तर चला आता मी ह्यामध्ये मसाले ॲड करून घेतलेले आहे. मसाले म्हणजे आपला गरम मसाला आहे थोडासा टाकलेला आणि आपला घरगुती गरम मसाला बनवलेला होता मी, तो टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर तो मसाला फ्राय करायला टाकून दिलेला आहे आणि मिरची पावडर टाकलेली आहे. आणि मीठ कमी प्रमाणामध्ये टाकायचं, कारण मीठ हळदीचं प्रमाण खूप कमी राहू द्यायचं. हळद आता नंतर नाही टाकली तरी चालतं, कारण पाण्यात हळद असती आणि मिठातही आपण पहिले हळद टाकून घेतलेली होती शेंगासाठी, म्हणून याच्यामध्ये हळद कमी प्रमाणामध्ये वापरायची, नाही वापरली तरी चालती. आणि मीठ पण एकदम कमी वापरायचं. तर चला मी त्याला फ्राय होऊ देते मसाल्याला, जास्त मसाल्याला होऊ द्यायचं नाही, कारण आपण मसाले छानपैकी भाजून घेतलेले होते. जास्त वेळ जर आपण फ्राय होऊ दिले ना तर कडूसर लागते. तर आता हे कडूसर लागणार नाही, खूप छान भाजी होती माहिती आहे का, तुम्ही आवडीने खाता. आणि बघा मी याला फ्राय करायला टाकलेला आहे आणि याला ना 5-10 मिनटं असंच राहू देणार आहे मी. आणि नंतर ना मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून टाकणार आहे, जास्त आपल्याला रस्सा बनवायचा नाही आहे. आणि ही आहे कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथी मी हातावर चोळून ठेवलेली होती त्या डब्यामध्ये. तर बघा तुम्ही मस्तपैकी असं छान वास येतोय भाजीचा. तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा तुमची भाजी कशी झाली. ही भाजी नक्की करून बघा. तर बघा आपली भाजी तयार झालेली आहे आणि चला मी सर्व करून दाखवते. तर बघा इथे लिंबू आणि मी इथे घेतलेले आहे कांदे, तर बघू शकता तुम्ही. आणि इथे घेतलेला आहे मी डिश. तर मी ह्या डिशमध्ये फ्राय मी तुम्हाला दाखवते की आता मी कशी हे करते. आणि माहिती आहे का इतकी छान होती ना भाजी, खूप छान होती आणि साधी सिंपल आहे. आणि हे मसाले आपल्याकडे सहज घरी असतात ही.
आणि माहिती आहे का, हॉटेलची सुद्धा भाजी एवढी छान होणार नाही, एवढी छान भाजी होती ही. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला तोपर्यंत बाय बाय. आणि खूप छान होती ही शेंग, तर बघा. आणि मस्तपैकी तुम्हाला रस्सा आवडत असेल तर रस्सा टाकू शकतात, तुम्हाला जर शेंग आवडत असेल तर शेंग टाकू शकतात. आमची तर दोन्ही आवडतं आणि मी कमी कमी प्रमाणातच बनवत असते, कारण की जास्त रस्सा भाजी कोणी खात नाही आहे. तर तुम्ही नक्कीच बनवा ही भाजी, खूप छान असते आणि पौष्टिक असते खूप. आणि त्यातलं पाणीही तुम्ही पिऊ शकतात. त्यातलं पाणी जरी आपण हळदीचं आणि मिठाचं पाणी असतं, त्यामध्ये खूप सारं प्रोटीन असतं. आणि ह्याची भाजी पण बनवतात, पाण्याची पण भाजी बनवतात. तर चला मी पानाची भाजी तुम्हाला लवकरच करून दाखवणार आहे. तोपर्यंत बाय बाय.